नालेगावात अज्ञातांची दहशत, पाच गाड्यांना आग, तीन खाक, नागरिकात भीती आणि संतापाचा स्फोट. Ahilyanagar शहरातील नालेगाव परिसरात मध्यरात्री भीषण आगकांड घडले. म्युनिसिपल कॉलनीतील रोहकले गल्लीमध्ये रात्री 3 ते 3:30 वाजताच्या दरम्यान काही अज्ञातांनी उभ्या गाड्यांना अज्ञात व्यक्तींकडून आग लावली. या घटनेत तब्बल पाच वाहनांचे नुकसान झाले असून या तीन गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. या गाड्या रोहकले कुटुंबियांच्या मालकीच्या असल्याची माहिती समोर आली आहे. रोहकले कुटुंबियांनी गंभीर आरोप करत म्हटलं आहे की जुन्या भांडणाचा राग धरूनच आमचं नुकसान करण्यात आलं. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकांनी पोलीस प्रशासनाकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून दोषींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी जोर धरत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तपास सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक तयार करण्यात आली आहेत. मात्र शहरात या घटनेमुळे निर्माण झालेला तणाव आणि नागरिकांमधील अस्वस्थता प्रशासनासाठी मोठं आव्हान ठरत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.